जय महाराष्ट्र मंडळी, यावेळची सर्वात मोठी बातमी. तर शिरूर मतदारसंघामध्ये सध्याला अजित पवार यांच्या गटामध्ये तसेच अमोल कोल्हे यांच्या गटामधून वाद निर्माण होताना दिसून येत आहे. तर अजित पवारांनी तर थेट शिरूरमध्ये आपला उमेदवार निवडून आणून दाखवणार असं म्हणत थेट सर्वांना ठणकावून सांगितलेलं आहे. परंतु अजित पवार हे घेतलेला निर्णय हे विचार करूनच घेत असतात, त्यामुळे अजित पवार यांचा डंका वाजवताना सर्वत्र दिसून येतो. परंतु इतकी वर्ष अजित पवार यांच्या पाठीमागे शरद पवार असल्यामुळेच त्यांचा डंका वाजत होता असं म्हणत मतदारांनी त्यांना थेट नकारल्याची माहितीही येत आहे. कारण इतके वर्ष शरद पवार हे त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असल्यामुळेच ते निवडून येत होते असं म्हणत शरद पवार यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना थेट ठणकावून सांगितलेलं आहे. त्यामुळेच आता त्यांच्यावरती अमोल कोल्हे हे भारी पडतील का असा सर्वत्र प्रश्न वर्तविला जातोय. त्यामुळेच अजित पवारसोबत असं जर झालं तर येणाऱ्या काळामध्ये अजित पवार यांच्या अडचणी नक्कीच वाढताना दिसून येतील. तर त्याचे प्रमुख कारण म्हणजे शरद पवार यांना शिरूरमध्ये आतापर्यंत कोणत्याही पक्षाने हरवून दाखवलेले नाही. त्यामुळेच अमोल कोल्हे यांच्या पाठीमागे शरद पवार हे खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळेच आता अमोल कोल्हे यांचा दबदबा तेथे हो कायमस्वरूपी दिसून येईल असं मतदारसंघाकडून म्हटलं जातंय. तर यावरती तुमचं मत काय आहे कॉमेंटमध्ये कळवायला विसरू नका.